आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
नमस्कार, सह्याद्री चोवीस बाय सात या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. सासवडला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शपथविधीचे थेट प्रक्षेपण युवा मोर्चाचे साकेत जगताप यांच्या पुढाकाराने सासवड येथील जयप्रकाश चौकात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. यावेळी आलेल्या महायुतीच्या सर्व घटक पक्षाचे नेते उपस्थित होते. मोठ्या स्क्रीनवर शपथविधी दाखवण्यात आला. यावेळी फटाकड्यांची आतिषबाजी करण्यात आली व एकमेकांना पेढे भरवून हा आनंद उत्सव साजरा करण्यात आला. युवा मोर्चाचे साकेत जगताप यांनी सर्वांचे स्वागत केले. माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी अध्यक्ष जालिंदर भाऊ कामते, गिरीश अप्पा पोमन, पुरंदर हवेली राष्ट्रवादी विधानसभा अध्यक्ष वामन तात्या जगताप, पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष गंगाराम दादा जगदाळे, माजी मंत्री पुरंदरचे माजी आमदार विजयबापू शिवतारे आदींनी या सोहळ्यास शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी राज्यमंत्री विजयबापू शिवतारे, माजी आमदार अशोकभाऊ टेकवडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष जालिंदरभाऊ कामते, पुणे जिल्हा भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष गंगारामदादा जगदाळे, युवा मोर्चाचे साकेत जगताप, सासवड शहर अध्यक्ष संतोष जगताप, शिवसेनेचे रमेश इंगळे, मिलिंद इनामके, अमोल जगताप, अनुराग टिळेकर, महेंद्र जगताप, सौरभ जगताप, समीर कामत, विश्वास पानसे, श्रेयस जगताप, भगवान पवार, मोहन भैरवकर, आनंद जगताप, अरबाज आतार, उमेश जगताप, मंगेश भिंताडे, बिट्टू शिवरकर याचबरोबर महायुतीतील सर्वच पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. आभार सासवड शहराध्यक्ष संतोष जगताप यांनी मानले. आपण पाहतात सह्याद्री चोवीस बाय सात. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
व्यक्ति या व्यक्तियों को तब के सिवाय जबकि प्रधानमंत्री के रूप में अपने कर्तव्यों के सम्यक निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा।
थोडंसं आपल्या जो मतदारसंघ आहे यात आपल्या सर्वच नेत्यांनी तुम्ही आम्ही मार्गदर्शन आम्हाला चांगलं केलं. सर्व कार्यकर्ते तळागाळातले आपल्या जे सुनेत्रा वहिनींचं सीट होतं त्यासाठी चांगला प्रयत्न केला, परंतु असं थोडीशी मनात एक खंत राहिली, गड आला पण सिंह गेला. त्यामुळे येणाऱ्या काळात देवेंद्रजी फडणवीस याची नुकसान भरपाई लवकरच भरून काढतील एवढी एवढी बी इच्छा एक कार्यकर्ता म्हणून व्यक्त करतो. यानंतर जालिंदर भाऊ कामते या ठिकाणी मार्गदर्शन करतील.
देशाचे लाडके प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांचा शपथविधी आपण नुकताच या ठिकाणी पाहिला आहे. खरं तर मगाशी अशोकमध्ये उल्लेख केला आहे, संपूर्ण जगाचं लक्ष लागलं अशी निवडणूक होती. भारत हा लोकशाहीच्या बाबतीमध्ये जगामध्ये नंबर एकचा देश म्हणून त्या ठिकाणी गणला जातो. लोकशाही प्रबळ आहे आणि असं असताना तिसऱ्यांदा म्हणजे रेकॉर्ड होतं, तिसऱ्यांदा सलग आदरणीय मोदीबाई मोदी त्या ठिकाणी शपथ घेत असताना सर्व भारतातील जनतेला आनंद होतोय. खरं तर दहा वर्षाच्या काळामध्ये आदरणीय नरेंद्र मोदींनी केलेला देशाचा विकास, केलेली अनेक कामं, विशेषतः करोना काळामध्ये त्यांनी खऱ्या अर्थानं गोरगरिबांना न्याय द्यायची भूमिका आपण पाहिलंय. करोना काळामध्ये काय परिस्थिती होती, मोफत व्हॅक्सिन असेल, मोफत अन्नधान्य असेल, या सगळ्या सुविधा सर्वसामान्य माणसांना केंद्रबिंदू मानून त्यांनी केलेलं काम. आणि म्हणूनच शेवटी दहा वर्ष सरकारनंतर थोडं काही गोष्टी कळत नकळत होता आणि लोकांची त्या ठिकाणी थोडं मदत चालू होती, परंतु तरी देखील दोनशे चाळीसच्या आसपास जागा जिंकून सगळ्यात मोठा पक्ष आणि एनडीएच्या सगळ्या सहकार्याच्या वतीनं तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी शपथ घेतल्यावर आम्हा सर्वांना आनंद आहे. आणि हे होत असताना आदरणीय देवेंद्रभाई फडणवीसचा आम्ही आभार व्यक्त करतो. पुणे जिल्ह्याला खऱ्या अर्थानं चांगल्या प्रकारचे न्याय द्यायची भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी घेतले आहे. कारण मुरलीधर मोहोळ एक चांगला कार्यकर्ता, म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्ता, महापौर ते डायरेक्ट केंद्रीय मंत्री, त्यांना स्थान दिलं, पुणे जिल्ह्याचा गौरव केला, त्याबद्दल नरेंद्र मोदींचा मी आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणे खात्री आहे, पक्षाच्या अध्यक्षांचा त्या ठिकाणी जे पी जे नड्डा यांनी देखील शपथ घेतली आहे. म्हणून मगाशी साकेतने उल्लेख केला, सगळे विजयबापू शिवतारे असतील, या ठिकाणी वामन दाते आहेत, सगळे बघा अशोक भाऊ आहेत, गंगाराम आहेत, साकेत संतोष आहे, गिरीश अप्पा आहेत, हे सगळे कार्यकर्ते भविष्यकाळामध्ये या विधानसभा मतदारसंघामध्ये एकत्र येऊन निश्चितपणे देवेंद्र फडणवीसला मानणारा अजितदादांचा सहकारी कसा निवडता येईल याकरता आम्ही काम करू असा विश्वास व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आपला खात्री आहे, या तालुक्याचा विकास व्हायचा असेल तर काँग्रेसला त्या ठिकाणी थांबवावं लागेल, भाजपशिवाय पर्याय नाही असं म्हणलं तर वागवणार नाही. भविष्य काळामध्ये आपण ताकदीनं नव्या उमेदीनं जोमानं एकत्र येऊन त्या ठिकाणी चांगलं काम करू असा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा एकदा मोदी साहेबांचं त्या ठिकाणी कौतुक करतो आणि निश्चितपणे पुढचे पाच वर्षामध्ये सर्वसामान्य माणसाची अधिकची काम होतील असा विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
केला, सांभाळून घेतलं, तर त्यांनी आता समजून जायचंय की तुमचा कार्यक्रम या पाच वर्षात हा ठरलेलाच आहे आणि त्याच्यासाठीच मोदी साहेब तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत. जय श्रीराम.
आज ऐतिहासिक असा क्षण, संपूर्ण जगाचं लक्ष भारतामधल्या या महत्वाच्या लोकशाही प्रक्रियेतल्या सर्वोच्च निवडणुकीकडे त्या लागलं होतं आणि आज त्या ठिकाणी तिसऱ्यांदा लोकप्रिय कर्तबगार म्हणून व्यक्ती ज्या जगामध्ये त्या ठिकाणी नावाजलेले आहे, अशा आदरणीय नरेंद्रभाई मोदी याचा यांचा तिसऱ्यांदा त्या ठिकाणी पंतप्रधानपदी शपथविधी सोहळा नुकताच त्या ठिकाणी पार पडत आहे. खऱ्या अर्थानं संपूर्ण जगामध्ये भारताची मान ही स्वाभिमानानं त्या ठिकाणी उंचवण्याचं काम गेल्या दहा वर्षाच्या अथक परिश्रमामधून आणि उत्तम काम कामगिरीमधून त्या ठिकाणी मोदी साहेबांनी करून दाखवलं. निवडणूक निश्चितपणे त्या ठिकाणी झाली, आपण पाहतो कशी झाली, काय झाली, त्याच्या खोलामध्ये जायचं आता त्या ठिकाणी वेळ नाहीये. पण कट्टर कट्टर त्याच्यामध्ये हिंदुत्ववादी देश आज जे जगामध्ये काम करतात त्याच्यामध्ये तुमचा माझा भारत देश आहे आणि या भारत देशाचं नेतृत्व नरेंद्रभाई मोदी यांनी अतिशय सक्षमतेने त्या ठिकाणी पुढे नेलंय आणि पुढं पुढच्या पाच वर्षामध्ये तुमच्या माझ्या भारताचा क्रमांक हा विकासामध्ये आणि जे काही प्रगतिशील राष्ट्र आहे त्याच्यामध्ये निश्चितपणानं हा वरच्या क्रमांकावर जाण्यासाठी मोदी साहेबांचं हे तिसरा तिसऱ्यांदा पंतप्रधान पद हे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी आनंदाचं आहे, उत्साहाचं आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये आपल्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना मी लाख लाख शुभेच्छा देतो. पुरंदरच्या जनतेच्या वतीनं, हवेलीमधल्या सहकाऱ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो. जय श्रीराम, जय जय श्रीराम, भारत माता की. नरेंद्र भाई मोदी आप आगे बढ़ो, धन्यवाद.
मोदी साहेब यांच्या तिसऱ्या शपथविधी, पंतप्रधान पदाच्या तिसऱ्या शपथविधीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी त्यांचं स्वागत आणि जल्लोष करण्यासाठी या ठिकाणी आमचे सहकारी साकेत दादा यांनी या ठिकाणी सगळ्यांना निमंत्रित केले. त्याचप्रमाणे या तालुक्याचे माजी राज्यमंत्री व सगळ्यांचे आपले सर्वांचे शारदा विजयबापू शिवतारे असतील, माजी आमदार आशिषभाऊ टेकवडे, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष जालिंदर भाऊ कामते, त्याचप्रमाणे तालुका प्रमुख गंगारामदादा जगदाळे, गिरीशप्पा जगताप, विशालराव पानसरे, उमेशभाई जगताप, रमेशराव इंगळे, भाजप शहराध्यक्ष संतोष काका जगताप, त्याचप्रमाणे अमोल जगताप, मनोहर जगताप, सर्वच मान्यवर या ठिकाणी आपण आता साकेतनी सांगितल्याप्रमाणे, भाऊंनी सांगितल्याप्रमाणे खरं तर तसं बघायला गेलं तर आपल्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आपला या ठिकाणी निश्चित एक फसवणूक करून, मतदारांची फसवणूक करून या ठिकाणी दिशाभूल करून या ठिकाणी आपल्या उमेदवाराचा पराभव केलाय आणि त्याची सल कुठेतरी आपल्या सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. तर आता भाऊंनी सांगितल्याप्रमाणे भविष्यामध्ये आपण तालुक्यामध्ये तिन्ही पक्ष मिळून एकत्रित काम करून प्रत्येकाने आपली आपली संघटना या ठिकाणी एकत्रित करून भविष्याच्या दृष्टीने जर पुरंदर तालुक्याचा विकास करायचा असेल तर आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी एका ताकदीने, एका निष्ठेने एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. आणि असं करत असताना आपल्याला या राज्याचं नेतृत्व मग ते एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार असतील किंवा फडणवीस साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या प्रकारची दिशा धरून आपण या तालुक्याचा विकास करू. तालुक्यामध्ये आता ही बोलण्याची वेळ नाहीये, पण या ठिकाणी पाण्याचा प्रश्न जो गंभीर आहे तो पाण्याचा प्रश्न फक्त आणि फक्त आपलं सरकारच सोडू शकतं आणि यासाठी आपण सर्वांनी या ठिकाणी एका ताकदीने येथून पुढे काम करू आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं जे सरकार स्थापन होत आहे या सरकारसाठी सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
जगभराचं लक्ष लागून राहिलेल्या भाजपचे नेते आणि दोन वेळा या देशाचे पंतप्रधान असणारे आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी आज हॅट्रिक साधत तिसऱ्यांदा भारत देशाच्या लोकशाहीतलं सर्वोच्च पद म्हणजेच पंतप्रधान पदाची शपथ काही क्षणांपूर्वी घेतली.
आणि खऱ्या अर्थाने भारतभरामध्ये प्रचाराच्या दरम्यान जे त्यांनी शब्द दिले होते ते शब्द पुढच्या पाच वर्षात पूर्ण करण्याची कटिबद्धता निश्चितपणे त्यांच्यामध्ये आहे. मी आज मनापासून महायुतीच्या सर्व नेत्यांच्या वतीने मी मोदी साहेबांना आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मंत्रिमंडळातील मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. आणि तिसऱ्या पाच वर्षाच्या काळामध्ये अतिभरीव काम, जगभरामध्ये आजही दबदबा आहे. जगभरातलं एकमेव प्रसिद्ध आणि एक नंबरचे नेते कोण आहेत तर ते आता इतर कुठचे युरोपियन कंट्रीचे नव्हे, परंतु नरेंद्रभाई मोदी हे जगभरातले सगळ्यात मोठे ताकदवार नेते म्हणून जाहीर झालेले आहेत. पुढच्या पाच वर्षामध्ये त्यांच्या हातून खूप मोठ्या गोष्टी घडणार आहेत. आणि म्हणून मित्रो, जरी आपल्याला अपयश आले असेल तर एक लक्षात घ्या, खोटा अपप्रचार करून संविधान बदलणार आहेत. चारशे पार कशासाठी हवेत? चारशे पारचं याच्या माध्यमातून पूर्ण बहुमत घेऊन संविधान ते बदलतील अशा प्रकारचा अपप्रचार करून त्यांनी एका समाज घटकाला आपल्यापासून बाजूला केलं. हे जर तिसऱ्या वेळेस पंतप्रधान झाले तर मग काही एका विशिष्ट घटकाला देशातूनच हाकलून देतील अशा प्रकारचा अपप्रचार करून देखील एक चुकीच्या प्रकारे मतदारांची फसवणूक त्यांनी केली. आणि म्हणून जरी आज अपयश आले असेल तरी लक्षात घ्या, आपल्या इथे अपयश आलं, दोनशे ब्याण्णव खासदार एनडीएचे आहेत, दोनशे चाळीस की बेचाळीस खासदार हे भाजपचे आहेत. म्हणजे दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसला आणि दोन हजार चोवीसला मिळून जेवढी संख्या काँग्रेसची आहे चार वेळची, तेवढी संख्या भाजपची एका वेळची आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे कोणी किती आनंदात असेल, निश्चितपणे पुढचा कार्यकाळ हा अतिशय भव्य असेल. चंद्रबाबू नायडू सार नायडू सारखे कर्तृत्ववान एक मुख्यमंत्री हे आपल्या बरोबर आहेत, नितीश कुमारांसारखे एक मुख्यमंत्री आपल्या बरोबर आहेत आणि अतिशय ताक तगड ताकदवान अशा प्रकारचं मंडळ होत मंत्रिमंडळ होत आहे. नरेंद्रभाई मोदींनी एकनाथभाई शिंदे आणि त्याचबरोबर आज मला वाटते पुरुषोत्तम जाधव त्यांना मंत्रिपद दिलंय, पाच सहा वेळा सात वेळा निवडून आलेले आहेत. <clears throat> या पक्षांमध्ये आणि महायुतीमध्ये न्याय होतो. इथे खरं म्हटलं तर एकनाथ शिंदेचे सुपुत्र देखील होते, पण नाही, जो काम करतो त्याला न्याय दिला पाहिजे, या पद्धतीने महायुतीचं संपूर्ण काम आहे. आणि म्हणून मित्रो, आता आपण कोणी भाजप, सेना, राष्ट्रवादी असं न करता महायुतीचा जल्लोष करत आपण सर्वांनी काम केलं पाहिजे. अशा प्रकारचे खोटारडे प्रकार करून जे काय त्यांनी यश मिळवलंय ते निश्चितपणे त्याला पायबंद घालताना विधानसभेच्या पुढच्या निवडणुका असतील, खूप महत्वाची जबाबदारी. दोन महिने फक्त राहिलेत वामन तात्या, त्या दोन महिन्यामध्ये अशोक भाऊ जालिंदर भाऊ नाव घेतली नाहीत मी कोणाची, लक्षात नाही आलं माझ्या बोलता बोलता, पण आपण सर्वजण एका ताकदीने उभं राहिलं पाहिजे. विधानसभेच्या दरम्यान आज त्यांना खोटं हे करून सुद्धा जे काही यश मिळाले त्याचा गवगाव करत अजूनही लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील. आपण सर्वांनी सावध राहून पुढच्या काळामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार जिंकला पाहिजे अशा पद्धतीने आपण सर्वजण काम करू आणि खोटारड्या लोकांना बाजूला ठेवू अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. पुन्हा एकदा मी आदरणीय नरेंद्रभाई मोदी हे तिसऱ्यांदा, ही श्रीरामाची इच्छा आहे, ही सर्वसामान्य योगायोग नाहीये, हा हा योगायोग निव्वळ असा घडून आलेला नाहीये. निश्चितपणे देशा देशाची प्रतिमा संपूर्ण जगामध्ये आर्थिक अर्थव्यवस्था तिसऱ्या नंबरला आणण्याचं त्यांचं स्वप्न आहे आणि म्हणून निश्चितपणे त्यांना या सगळ्या गोष्टीत यश येते. मी आता बघत होतो मंत्रिमंडळामधले सगळे सहकारी एवढे टॉपचे लोक आहेत सगळे, आणि निश्चितपणे आपण सगळ्यात पुढे जाऊ. कोणीही खचून जाता कामा नये. इथे ह्या बूथला एवढी मतं पडली, त्या बूथला एवढी मतं पडली, अजिबात खचून जाता कामा नये. खोटा प्रचार करून त्यांनी केलाय. आपण हे सगळं लोकांना पटवून देऊ, आपल्या सगळ्यांची ती जबाबदारी आहे, आपण ते निश्चितपणे करू अशा प्रकारची आशा व्यक्त करतो. आणि इथे साकेत जगताप आणि सर्वच कार्यकर्त्यांनी हा अतिशय चांगला कार्यक्रम इथे आयोजित केला, त्याबद्दल आमचे शहर प्रमुख मिलिंद भैया असतील, सर्वांचं मनपूर्वक, गिरीशभाई गिरीशप्पा असतील, आमचे दादा असतील, सगळ्यांचं मनपूर्वक अशा प्रकारचं अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि अशाच प्रकारे आपण सर्व ठिकाणी अग्रेसिव्ह राहू अशा प्रकार.
मोदींचा जो शपथविधी या ठिकाणी पार पडला, या शपथविधीला आपण सर्वांनी आपल्या डोळ्यांनी पाहण्यासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. त्यामध्ये आमचे माजी आमदार विजय बापू शिवतारे असतील, अशोकरावजी टेकवडे असतील.
सबकी निगाहें अब टिकी हुई हैं माननीय राष्ट्रपति महोदया के शुभागमन की ओर। मंच पर विराजमान सभी विशिष्ट अतिथिगण, माननीय प्रधानमंत्री जी और सभी देशवासियों की उम्मीदों पर खरा उतरने का एक विश्वास लिए हुए माननीय प्रधानमंत्री जी मंच पर विराजमान हैं। माननीय उपराष्ट्रपति महोदय, हम सब प्रतीक्षा कर रहे हैं राष्ट्रपति महोदया के शुभागमन की।
आपके चेहरे का तेज आपकी आंतरिक है और कुछ ही देर में यहाँ शपथ ग्रहण समारोह शुरू होगा। तो तीसरी बार श्री नरेंद्र मोदी देश के प्रधानमंत्री के तौर पर शपथ लेंगे।
एक लंबी चुनाव प्रक्रिया के बाद ये वो क्षण जो विजयी होने का सुख भी देते हैं, आनंद भी, और साथ ही साथ कंधों पर बहुत बड़ी जिम्मेदारी भी। जनप्रतिनिधियों का जीवन ऐसा ही होता है और यही हमारी संसदीय प्रणाली की खूबसूरती है, जहां जनता अपने प्रतिनिधियों को चुनती है और उसके बाद उनसे अपेक्षा रखती है कि वो उनके सपनों को साकार करें। रोड मैप जिसका पूरा विस्तार से जिक्र हुआ, दिनों का ही नहीं, महीनों का ही नहीं, बल्कि।
भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा। मैं मैं ईश्वर की शपथ लेता हूं कि जो विषय संघ के मंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या या प्रकट नहीं करूंगा।